जय श्रीराम सर्वांना. आज अयोध्यामध्ये श्रीमा आपले जय श्रीराम विराजमान होणार आहेत, त्यानिमित्त मी पुरणपोळीचे अशी थाळी बनवणार आहे आणि पुरणामध्ये मी एक मसाला तयार करून घालणार आहे. तो कोणता आहे ते नक्की पुढे बघा. चला आता आपण सुरुवात करूया. नमस्कार, मी मयुरी. कशा आहात सर्व? मजेत ना? आता आपण किचनमध्ये जायचे. पटकन देशी आपल्याला पुरणपोळीचं थाळी बनवायची आहे. पुरणपोळी कटाची आमटी पारंपरिक पद्धतीने मी बनवणार आहे आणि पाट्यावर वाटून करणार आहे मी पुरण. आणि पुरणपोळीचं पीठ कसं मळायचं आणि पुरणामध्ये सा सारण म्हणजे व्यवस्थित कसं भरायचं, पीठ मळताना कोणती काळजी घ्यायची आणि भरताना, अजून पुरणपोळीची कटाची आमटी आपण कशी बनवायची, मस्त असा साधा सोपा मसाला एकदम. आणि पाट्यावरची जी आपण चव होते ना, एकदम भारी लागते पाट्यावरची वाटलेलं वाटण. तर ते तसे आपण आज बघायचे. चला आता आपण किचनमध्ये जाऊया. इथे मी दोन कप चणा डाळ घेतलेली आहे आणि मातीच्या भांड्यामध्ये मी करणार आहे. आणि पाणी घातले त्याच्यामध्ये दोन ते तीन ग्लास पाणी मी, कारण आपल्याला कटाच्या आमटीसाठी पण येळवणी लागणार आहे. तर त्यासाठी मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक दालचिनीचा तुकडा घातलेला आहे त्याच्यामध्ये. तुम्ही दालचिनीचा तुकडा घालून चण्याची डाळ अशी शिजवा पुरणासाठी, एकदम भारी होते पुरणपोळी, एकदम मस्त होते. आणि ह्याच्यामध्ये आहे ना मस्त अशी आपण डाळ शिजवून घ्यायचे मातीच्या भांड्यामध्ये. कुकरमध्ये न शिजवता आपण भांड्यामध्ये अशी किंवा टोपामध्ये शिजवली ना तर छान होते. आता ती शिजेपर्यंत आपण इथे पीठ मळून घेऊया. मीठ घातले चवीप्रमाणे. परत ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे मी. आणि गव्हाचं पीठ पिठामध्ये आपण करायचं. एक चमचा तूप घातले, चांगलं मिक्स करून आपण असं पातळ असं पीठ भिजून घ्यायचं आपल्याला. पीठ कणिक मळून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे कणिक मळून घेतलं आहे मी. आता आपण बाजूला ठेवून देऊया. आता डाळ बघा शिजत आली आहे चांगली. पंधरा ते वीस मिनिटामध्ये डाळ शिजते फास्ट गॅसवरती. डाळ चांगली शिजलेली आहे. आता आपण हे येळवणी काढून घेऊया आणि डाळ अलग करून घेऊया चा चाळणीमधून. इथे मी वाटण वाटायला घेतलेलं आहे. आपण मटर फ्लॉवरची भाजी करणार आहे. त्याच्यासाठी मी कोथिंबीर घेतलेली स्वच्छ धुवून, दोन टोमॅटो घेतलेले आहे, अद्रक घेतलेले आहे, मिरची, लसूण आणि दोन कांदे घेतलेले आहेत. कच्चं वाटण करणार आहे. सर्व तयारी करून घेतले अगोदर. बटाटे घेतलेले आहेत, बटाट्याची सुकी भाजी करायची आहे आणि पुरी बनवायची आहे. आणि इथे क कटाच्या आमटीसाठी मी कट काढून घेतलेला आहे. चणा डाळ इथे शिजवून घेतलेली आहे, बघू शकताय अशी निचरायला ठेवलेली आहे. आणि गूळ पण इथे चिरून घेतलेला आहे. आणि आपल्याला इथे ह्याच्यासाठी मसाला करायचा आहे, आपल्याला पुरणपोळीसाठी म्हणजे पुरणासाठी मसाला करायचा आहे. त्याच्यासाठी एक जायफळ घेतलेली आहे, सुंठ, वेलची घेतलेली आहे आणि याच्यामध्ये बडीशेप अजून आपल्याला घ्यायचे. हे सर्व आपल्याला पहिल्यांदा भाजून घ्यायचं आहे. आणि इथे मटार आणि फ्लॉवर मी कुकरला एक शिट्टी घातलेली आहे आणि फक्त मीठ घालून फक्त आपण दोन मिनटं शिजून घेतलेली आहे बघा, म्हणजे भाजी पटकन होईल. पहिल्यांदा करून घेऊया. सुंठ पहिले ठेचून घ्यायचे, भाजून घ्यायचे आणि जायफळ आणि वेलची थोडीशी आपल्याला भाजून घ्यायचे, बडीशेप पण भाजून घ्यायचे. आणि मी पाट्यावरती वाटण वाटणार आहे. इथे मी वरवंटा काढून ठेवलेला आहे आणि पाटा खाली आहे. तर मस्त असं पटकन आपण आता पूर्ण पुरण करायचं पहिल्यांदा, कटाची आमटी नंतर करणार आहे मी, गरम गर गरमागरम. आणि बटाटे आता शिजायला घालते कुकरला. पुरण वाटेपर्यंत बटाटे शिजतील आणि भाजी फोडणीला घालते. मग पुरण वाटेपर्यंत आपलं हे सर्व तयार होईल. आणि कटाची आमटी पुरण पुरणपोळी करता करता हे करायचे. आणि चपाती ह्याचं पीठ भिजवलेलंच आहे, ते आता आपण पीठ भिजवायचं आहे पहिल्यांदा चप ह्याचा पुरणासाठी ते पीठ भिजवून घ्यायचं आपण पहिल्यांदा. चला आता आपण सुरुवात. आता इथे मी बटाटे कुकरला शिजायला लावा ठेवलेत आहे. आता आपण हे ओलं वाटण आहे ते करून घ्यायचे. दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, पाच ते सहा लसूण टाकल्या, एक इंच अद्रक घेतलेला आहे, दोन टोमॅटो आणि तीन कांदे घेतलेले आहेत. हे ओलं वाटण करायचं आहे आपल्याला मटर फ्लावरच्या भाजीला. त्याच्यामध्ये पाणी नाही घालायचं आपल्याला, असंच मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि मग भाजी फोडणीला घालू आणि मग पुरण. इथे आता मी कढई तापायला ठेवलेली आहे. वाटण वाटून घेतलेलं आहे पहिल्यांदा. आता पहिल्यांदा आपण हे करायचंय, पुरण वाटून घ्यायचंय, पुरण परतून घ्यायचंय सॉरी. आता यामध्ये गूळ घालायचे. अर्धा किलो चणा डाळ घेतलेली आहे, तर अर्धा किलोपेक्षा थोडंसं मी कमी गूळ घेतलेलं आहे यामध्ये. आणि यामध्ये आपल्याला एक चमचा तूप घालायचंय. तूप जर आपण पुरण परतताना जर घातलं ना तर पुरणाला मस्त अशी चव लागते, मस्त पुरण होतं. आणि असं आता आपण चांगलं परतून घ्यायचंय पुरण. एक पाच ते दहा मिनिटं आपल्याला पुरण परत इथे बघू शकताय मस्त असं आपलं पुरण भाजले गेलेलं आहे आणि कुठेही चिकटलं नाही आणि मस्त झालेलं आहे पुरण. हे बघा पुरण कस भाजले ते कसं ओळखायचं, हा झारा बघा आपला व्यवस्थित असा उभा राहिलेला आहे, तर समजायचं आपलं पुरण आहे ते चांगलं भाजलेलं आहे. आणि जर झारा असा पडला तर समजायचं आपलं पुरण चांगलं भाजलेलं नाही. आता मी गॅस बंद करते आणि हे पुरण चांगलं भाजलेलं आहे बघू शकताय, अजिबात कुठे कढईला चिकटलं नाही. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया, थंड करायला ठेवूया. हे बघा कुठेही कढईला हे लागलेलं नाही. आता हे आपण पुरण थंड करायला ठेवू आणि आपला हा मसाला आहे तो भाजून घेऊया पहिल्यांदा आपण. एका टोपामध्ये मी हे भाजून घेते. आता इथे कढईमध्ये मी पुरण भाजून झालेलं आहे. कढईमध्ये तीन चमचे तेल घातलेलं आहे, त्यामध्ये जिरं घातलेलं आहे मी आणि बाजूला बटाटे शिजायला ठेवलेले आहेत. आणि जे आपण तयार वाटण वाटलेलं होतं कच्चं वाटण ते घातलेलं आहे यामध्ये मी. आणि चांगलं परतून घ्यायचं आपल्याला हे वाटण, कारण कच्चंच होतं. सर्व कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक, लसूण, मिरची हे सर्व आता आपण हे चांगलं मसाला परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे, चवीप्रमाणे मीठ, लाल मिरची पावडर घातलेली आहे यामध्ये आणि गरम मसाला घातलेला आहे, किचन किंग गरम मसाला घातलेला आहे, तिखट मसाला घातलेला आहे.
दीड चमचा घातलेला आहे. आता हे चांगला मसाला परतून घ्यायचा एक दोन ते तीन मिनटापर्यंत. आणि नंतर मग आपण जे मटर आणि फ्लॉवर आपण एक वाफ घेतलेली, कुकरला एक शिट्टी घातलेली, कुकरचा गॅस बंद केलेला आहे, शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण हे मटर फ्लॉवर जे वाफ घेतलेलं होतं ते घा घालायचे ह्याच्यामध्ये आणि मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्यायचे. आणि मग आपण ह्याच्यामध्ये ते ते पाणी घालून घ्यायचे. ह्यामध्ये पाणी घालून झालं की मग आपण एक मस्त असा कड आणायचा आहे ह्याला भाजीला. मग आपली भाजी मटर फ्लॉवरची भाजी तयार झाली मस्त अशी एकदम. ह्यामध्ये आपण आता पाणी आपल्याला गरजेनुसार घालायचे, तुम्ही सुकी पाहिजे तर सुकी पण करू शकता. आणि यामध्ये आहे ना अजून दुसरा काही मसाला घालायची गरज नाही आहे. यावरून थोडीशी वरून कोथिंबीर घातली की झाली आपली भाजी तयार. हे बघा मस्त अशी भाजी झालेली आहे. आणि हे बडीशेप हे भाजून मी पावडर करून घेतले मिक्सरला आणि चाळून चाळणीने चाळून घेतली आहे. ती आता ह्याच्यामध्ये थोडी घालते मी आणि ह्याच्यामध्ये थोडी घालते, म्हणजे वाटताना आहे ना आपलं एकत्र वाटलं जाईल. आता हे आपण हे बघा मस्त सारणचा पूर्णाचा कलर बघा काय मस्त आलेला आहे. आता पाटा चांगला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता आपण हे पाट्यावरती चांगलं वाटून घेऊया. हे बघा हे बघा अगदी सहजरित्या अगदी पटापट असं वाटलं जातंय. हे बघा जास्त टाइम लागत नाही मिक्सरला आणि पुरण यंत्रामध्ये वाटण्यापेक्षा. हे बघा ह्याच्यामध्ये पटकन होतं आणि पुरण आपलं चांगलं परतलं गेलेलं आहे, चणा डाळ आणि हे भाजले गेले त्याच्यामुळं वाटलं गेलेलं आहे. बघू शकताय अजिबात हे नाहीये, दाणा वगैरे असं राहिला नाही. अशाच प्रकारे मी पुरण आता वाटून घेते. इथे एक खोबऱ्याची वाटी मी गॅसवरती भाजून घेतलेली आहे. चुलीवरती जशी टेस्ट येते ना तशी त्याच्यासाठी मी इथे हे भाजून घेतलेली आहे. एक कांदा घेतलेला आहे भाजून, तो पण गॅसवरती. धणे, बडीशेप, जिरं हे पण भाजून घेतलेले आहे टोपामध्ये. लसूण पाकळ्या घेतलेले आहेत. आता पहिल्यांदा आपण हे खोबरं ठेचून घेऊया घेऊया म्हणजे पटकन वाटला जाईल. टाकते मी आणि हे आपण वाटून घेऊया.
इथे तयार वाटण जे आपण पाट्यावर वाटलेलं वाटण होतं ते आपण इथे तेलामध्ये घालायचे. जे पुरण आपण शिजवलेलं त्यामध्येच मी चणा डाळ शिजवली, त्यामध्येच मी आमटी घा करणार आहे. तर त्यामध्ये क कढीपत्त्याची पानं पण घातलेली आहेत आणि मीठ घातले चवीप्रमाणे, गरम मसाला घातलेला आहे पाव चमचा, पाव चमचा हळद घातलेली आहे, तिखट घातलेली आहे, मिरची पावडर आणि तिखट मसाला. आता हे चांगले आपण अजून एक मिनटापर्यंत परतून घेऊया. आणि मग जे येळवणी काढलेलं म्हणजे कटाच्या ह्याचं आपण चणा डाळ शिजवलेली त्याचं पाणी घातलेलं, त्याच्यामध्ये थोडीशी चणा डाळ पण मी ठेवलेली, तर ते आपण घालून घ्यायचे यामध्ये आणि आपल्या ह्याच्यानुसार आपण यामध्ये पाणी घालायचे. आता उकळी येईपर्यंत आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. इथे अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीराची पेस्ट केलेली आहे मी. बटाटे चांगले सोलून घेतलेत, चिरून घेतलेत. इथे कढईमध्ये दोन चमचे तेल घातले, पहिल्यांदा मोहरी घातले, जिरं घातले, कढीपत्ता, एक चिरलेला कांदा घेतलेला आहे. हे दोन मिनटं आपण परतून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण जी पेस्ट केलेली आहे अद्रक, हिरवी लसूण, मिरची हे सर्व आपण ह्याच्यामध्ये घालायचे. हळद घालायचे, चवीप्रमाणे मीठ घालायचे यामध्ये फोडणीमध्ये. आता आपण बटाटे घालून घ्यायचे. कांदा थोडा नरम झाला की मग यामध्ये आपण बटाटे घालून घ्यायचे. चिरून घेतलेत बटाटे, मस्त असे शिजलेले आहेत बटाटे. दोन शिट्ट्यांमध्ये दोन तीन शिट्ट्या झाल्या, त्याच्यामध्येच बटाटे मस्त शिजलेले आहेत. आता हे चांगलं परतून घ्यायचे, एक दो तीन चार मिनटं आपण परतून घ्यायचे. लगेच गॅस बंद नाही करायचा, म्हणजे बटाटे असे कच्चे लागत नाहीत आपण खाताना. असं चांगलं परतलं गेलं म्हणजे सुगंध मस्त असा येतो बटाट्याच्या भाजीला. आणि इकडे कटाची आमटी पण उकळते दुसऱ्या गॅसवर ठेवलेली मी. आता आपण पुरणपोळी करून घेऊया. पीठ चांगलं मळलेलं आहे, बघू शकताय. असा गोळा करून घेते मी आणि मग लाटून घेते. पाहिजे तर तुम्ही आपण मोदक वगैरे असं भरतो त्या प्रकारे पण तुम्ही करू शकताय. थोडंसं पीठ आपण भुरभुरायचं ह्याच्यावरती आणि असं चपातीचं आपण चपाती कशी हे करतो, पीठ तेल भरतो तसं आपण पुरण आहे आतमध्ये भरायचे. पुरणाचा गोळा केलेला आहे, बघू शकता. अशा पद्धतीने मी हे करून घेतलं आहे. हाताला चिकटत होतं, मग ते तूप किंवा तेल किंवा पीठ असं लावून मग हाताला चिकटत नाही. आणि आता मी बंद करून घेतले वरचं तोंड आणि आता पुरणपोळी मी आता लाटून घेते. आणि मस्त लाटून झाल्यानंतर मग तव्यावरती शेकून घ्यायच्यात. सर्व पुरणपोळ्या मी अशा पटापट सर्व करून घेतल्या, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता. आणि मस्त अशा पुरणपोळ्या फुगत होत्या, बघू शकताय. मस्त पुरणपोळ्या झाल्या, अगदी टम्म फुगलेल्या. छान पुरणपोळ्या होतात, कारण पाट्यावरती पुरण वाटतो ना आपण, त्याची स पुरणपोळी एकदमच छान लागते. पहिल्या पहिल्या असेच करे, आता पुरण यंत्र आले म्हणा, मिक्सरमध्ये करतात, पण अजून पण आम्ही पाट्यावरतीच वाटतो. मस्त अशी पुरणपोळी झालेली आहे, बघू शकताय. मस्त फुगतेत आणि नरम अगदी झालेले आहेत.
आता आपली थाळी तयार झालेली आहे. पुरणपोळी, कटाची आमटी, भात, अजून ब ह्याची मटर फ्लॉवरची भाजी मस्त अशी. आणि मी भजी पण केलेली मुगाची, पण ते दाखवली नाहीत. नेक्स्ट टाईमला मी मुगाची भजीचे दाखवीन. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. जय श्रीराम.